शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही great maharashtra चॅनल पाहताय. तर तुम्ही यांचा आधीचा व्हिडिओ बघितला असेल रेड्याचा, तर तुम्हाला त्यामध्ये कळलं असेल मी कुठं आहे. तरी पण तुम्ही जर नवीन असाल जर चॅनलवर तर तुम्ही बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथं बघा, तुम्हाला तो त्यांचा रेड्याचा व्हिडिओ स्पेशल आपण बनवला आहे. तर आता आपण यामध्ये यांच्याकडे दहा म्हशी आहेत, त्या प्युअर पंढरपुरी आहेत आणि ते बारा ते चौदा लिटर दूध देतात असं ते सांगतात आपल्याला, त्यांनी सांगितलं होतं. तर आपण त्याविषयी अधिक माहिती घेऊया. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा, त्यामुळे तुम्हाला पंढरपुरी म्हैस पालन याविषयीची सगळी माहिती तुम्हाला यामधून भेटेल. अं, नमस्कार पैलवान, तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत.
नमस्कार,
तुमचा एकदा इथला पत्ता आणि ॲड्रेस सांगा.
धन्यवाद. माझं नाव अमोल विठ्ठल वीर, राहणार भूम, जिल्हा धाराशिव.
हम्म. हम्म. बर, कधीपासून हा करताय व्यवसाय मग?
आता हा व्यवसाय करून जवळजवळ मला पंधरा वर्षे झाले.
बर.
कोल्हापूरपासून आल्यापासून ह्या व्यवसायात मी शिरलो आहे.
हम्म.
पहिले आज पूर्वी धंदा होता पहिला हा दुधाचा, पहिल्यापासूनच.
हम्म. हम्म. बर. अं, घरचं दूध खाण्यासाठी तुम्ही या व्यवसायाकडे वळालाय का एक नाद होता?
घरचं म्हणजे आमचे आजोबा पहिलवान होते, वडील पहिलवान होते, मग मी पण तालमीत होतो.
बर.
घरचं दूध चांगलं पौष्टिक खायला मिळावं म्हणून ही म्हशीचा म्हणजे छंद वाढत गेला.
हम्म. हम्म हम्म. मग आता तुम्ही कुठं अं, कुस्ती शिकायला कुठं होता?
मी कोल्हापूरला होतो, गणपतराव आंधळकरच्या तालमीत होतो.
बर बर. तिथं पण अं, कोल्हापुरात पण म्हशी?
आम्ही दूध कट्ट्यावर म्हशीचं साधं दूध प्यायला जायचो.
हम्म.
तिथं ते दूध बघितल्यापासून मला हा छंद लागला पंढरपुरी म्हशीचा, की ती म्हैस आपल्याला पाहिजे एवढं दूध द्यायची आणि दूध एकदम प्यायला असं चवदार लागायचं आणि दुधात म्हणजे घट्टपणा व्यवस्थित आणि दूध पौष्टिक लागायचं ते पंढरपुरीचं.
हम्म. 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 आता तुमच्याकडे टोटल किती म्हशी आहेत?
आता माझ्याकडं पूर्वी पंचवीस म्हशी होत्या, पण ह्या आपल्या दुष्काळ भागामुळं म्या म्हशी कमी केल्या जरा.
हम्म. हम्म.
चारा वेग म्हणा काय म्हणा, दुष्काळ भाग आहे आमच्याकडे, पाऊस काळ कमी असतो.
हम्म. हम्म.
म्हशीला आम्ही आठ महिने वैरण कसली टाकीत नाहीत, तर चार महिने आम्ही वैरण उन्हाळ्यातच टाकतो, हिरवं असतं ते तेवढंच.
हम्म. हम्म.
इकडे डोंगर भाग असल्यामुळं जनावर आमचे चराय जातात.
बर. आता ह्या म्हशींची जरा तब्येत अ, कमी दिसते व्हिडिओमध्ये.
हां, मग ते दुधावर म्हशी असल्यावर वेग तब्येत कमीच राहते.
हम्म.
हे लय म्हणजे मुरा म्हशीसारख्या तयार नसतात, पंढरपुरी म्हशी काटकच राहतात, भरपूर तयार होत नाहीत आणि बांधल्यावर तयार होऊ शकतात, पण ही फिरायला जातात म्हणून खराब आहे सध्या.
बर बर. हम्म.
पाच किलोमीटर चरायला जातात लांब आहे.
बर. आणि त्यामध्ये आता ज्या म्हशी आहेत तुम्ही सांभाळ करताय, किती किती लिटर दूध देतात?
आता ही फिरून येऊन म्हैस बारा ते तेरा लिटर दूध देते आमच्यापाशी एका दिवसाचं.
हम्म. बर बर. आ, त्यातलं आता ते सगळं तुम्ही सांगताय का
एका म्हैस प्रत्येक म्हशीचं टोटल
टोटल? आणि त्यामध्ये त्याच्या वासराला किती पाजता तुम्ही?
वासराला एक लिटर सोडून बारा लिटर दूध आम्हाला सहा सहा लिटर मिळतं, संध्याकाळी सहा आणि सकाळी सहा
हम्म. आता एवढ्या म्हशी दूध देते का पंढरपुरी?
देतात की.
चौदा लिटरपर्यंत दूध देतात पंढरपुरी चांगल्या सांभाळल्यावर.
आता ते बांधून जर म्हशी सांभाळ्या तर किती देतील मग?
बांधून सांभाळल्यावर चौदा लिटर एका म्हशीला दूध मी आवरेज काढलेलं आहे स्वतः.
चौदा.
हो, घरच्या रेड्या तयार करून त्यांचं चौदा चौदा लिटर दूध काढलेलं आहे मी.
बर. हम्म. त्याला किती फॅट लागतंय मग?
त्याला फॅट आठ झिरो फॅट लागतंय असं.
हम्म. आणि तुमच्या इकडे काय रेट आहे दर?
आता इथं साठ रुपये दर आहे भूममध्ये.
बर. आता ह्याचं किती दूध निघतंय मग सगळ्या म्हशीचं?
हम्म. आता सगळ्या म्हशीचं माझ्याकडं आता या दहा म्हशी जवळजवळ सत्तर ते ऐंशी लिटर दूध आहे सध्या. हम्म.
एका वेळेस का दिवसाचं?
म्हणजे दिवसाचं दोन टायमाचं.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
मग आता ती कुठं विक्री करता?
ते आम्ही असे म्हणजे गावात नेऊन ठोकणे विकतो रतिबाला काही आणि काही असं देत होतं dairy farm ला.
हम्म. रतिबानं. हम्म, हम्म. खायला वगैरे काय देता या म्हशींना?
आता सध्या तर काय नाही आता, नाहीतर चालू वैरण असली म्हणजे मकाची कुट्टी असती, कडब्याची कुट्टी.
हम्म, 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 हम्म,
इकडे शाळू जास्त पिकतो ना कडबा, ज्वारी, त्यामुळे ज्वारी कडब्याची कुट्टी असती.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पुन्हा आपलं खुराक सरकी पेंड, काळणा तांब ही देतो आम्ही.
खुराकामध्ये? हम्म, हम्म. आता ह्या म्हशीमध्ये आजारपणा काय असतो मग?
आजार म्हणजे शिंगाळू म्हैस म्हणजे जास्त आजाराला बळी पडतच नाही.
हम्म,
म्हणजे आम्हाला वर्ष वर्ष डॉक्टर बोलावं लागत नाहीत, फक्त लसीकरणाला डॉक्टर बोलावं लागतो इथं की बाबा ही साथ आली खुरकोताची म्हणा, लाळ्याची म्हणा, अगर ते ह्याची काय म्हणते त्याला घटसर्पाची म्हणा, तेव्हाच आम्ही डॉक्टरला लस एक महिन्यापूर्वी मेच्या शेवटच्या आठवड्यात त्यांना लसीकरण करतो आम्ही.
हम्म, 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 हम्म. बर. फक्त अं, तुम्ही डॉक्टर लसीकरणासाठी बोलवता.
लसीकरणाकरताच बोलत होतो आम्ही.
मग आता हम्म.
आता असा कासाचा आजार नाही मशीनला किंवा कुठलाच आजार होत नाही.
जास्त
प्रत्येक वातावरणात सूट होणारी म्हैस म्हणजे पंढरपुरी म्हैस.
अं, गाभण वगैरे काय प्रॉब्लेम?
काय नाही, रेडा आमच्याकडे असल्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. म्हैस एक पण खाली राहत नाही.
बर. ह्यांना जो खुराक देताय आणि त्यातून जे उत्पन्न मिळते तर हे ताळमेळ बसतोय का सध्या?
हम्म. हम्म. बसतोय बसतोय, काय मिळ बसतोय.
बर. आता किती उत्पन्न मिळतं मग तरी तुम्हाला त्यातून?
त्यातून आता मला महिन्याकाठी एक पन्नास हजार रुपये भेटतील दहा म्हशी.
दहा म्हशींनी किती कामगार असते त्याला?
आता एकच कामगार आहे आमच्याकडे सध्या.
बर. ह्या म्हशी मारतेत वगैरे असं काय असतं का?
हम्म. आज नाही नाही एखादी म्हैस मारूच ती नाही तर असे मारीत नाही काय नाही.
बर. आता मी जे पंढरपुरी म्हैसवाले आहेत ना, म्हणजे सगळे सांभाळ करणारे जे शेतकरी आहेत, लोक आहेत, ते हे लाल टावेल वापरतात, त्याचं काय कारण आहे?
हम्म, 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 हम्म. ही लाल टावेल म्हणजे एक मालकाची खूण आहे.
हम्म,
ही टावेल वर केलं की म्हैस कुठनं पण पळत येते मालकाकडं, किंवा जे राखतो गडी त्या गड्याकडं म्हणा.
हम्म, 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 हम्म.
ही लाल टावेल असला त्याने हॅव केलं की म्हैस पाण्यातून वर येते, अगर अशी चालली की मागं थांबत नाहीत.
हा. हम्म, हम्म,
माणसाला पुढं चालावं लागतंय.
हम्म, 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 हम्म,
बाकीच्या जनावराला कसं आहे साध्या पाठीमागून हाणावं लागतंय आणि जनावर पुढं टाकलावं लागते. ही टावेल असला की पुढं चालायचं, जनावर पाठीमागून पळत येतात.
हम्म. बर. आता ह्या ज्या म्हशी आहेत ह्या तशा आता येतात का तुमच्याकडे?
हम्म. हम्म. येतात की पळत्यात सगळ्या म्हशी गाडी मागं पळतात.
आणि गाडी मागं वगैरे पळतात का? ते
यमा मागं पळित होतो आम्ही दिवाळीत.
त्याचं काय वैशिष्ट्य असतं आणि ते का पळवता तुम्ही?
ही छंद म्हणून पळवीत येत आपलं. म्हैस किती हाकात येते, म्हणजे मालकाला सोडते का, जो राखतो त्याला सोडते का, त्यामुळे ती म्हैस हातावर असतात म्हणून ती येतात.
हम्म, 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 हम्म. मग आता काय काय लोक म्हणतात की ती गाडी मागं म्हैस पै तिचे जे दर असतात म्हशीच्या किमती वाढतात.
हा, किमती वाढतात, दर वाढतो.
हम्म.
गोंगड्याला मारणारी म्हैस, गाडी मागं पळणारी म्हैस, यांच्या किमती वाढतात पुन्हा.
हम्म.
जे नादिक लोक आहेत ते विकत घेऊन जातात, त्यांना मागणी येते लगेच.
आता ह्या म्हशी हम्म. बर, किमती किती आहे तुमच्या म्हशीच्या मग?
हम्म. आता किमती सध्या दोन लाख अडीच लाख किंमत आहे एका म्हशीची.
एका म्हशीची एवढी आहे का?
हो हो.
कशी काय एवढी जास्त आहे?
मी काही गाडी मागं पळणे, गोंगड्याला मारणे, त्यामुळं.
हम्म. पंढरपुरी म्हैस ज्यावेळेस आपण खरेदी करतो किंवा कोणाला करायची असेल अं, तर तुम्ही काय बघता त्यावेळेस?
हम्म. हम्म. म्हशीची पूर्ण मान बारीक पाहिजे जरा, म्हशीचा चौक चांगला लागतो, चाळीस सरात अंतर लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हैस दिसाय देखणी किंवा खाली ठेक्याला व्यवस्थित असली की म्हशीला दर लागतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हैस कुठल्या हाल्याची पैदास आहे, जात कुठली, म्हणजे तिची खानदान बघतात मेन म्हणजे कुठली नसल आहे हिची प्युअर, त्याला म्हैस खरेदी करतात.
हम्म. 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 बर.
मग ती म्हैस फेल जात नाही, दूध व्यवस्थित देते, सगळं व्यवस्थित होतं तिचं.
हम्म. आता पंढरपुरी म्हैस आणि गवळारू म्हैस ह्यामध्ये काय बदल असतो का?
हम्म.
कसं?
ती एकच, दोन्ही पण एकच.
दोन्ही पण एकच, म्हणजे फक्त पंढरपुरी म्हशीला गवळारू हे दुसरं नाव आहे.
दुसरं नाव आहे आपलं, टोपण नाव म्हणायचं.
हम्म. बरं बरं. मग तुम्ही शेतकऱ्यांना जर कोणाला म्हैस पालन करायचं असेल हे तर त्याच्याविषयी काय सल्ला द्याल मग?
हम्म. काय बारक्या रेड्या आणून जरी सांभाळल्या त्यांनी तरी ते दोन वर्षात, तीन अडीच वर्षात म्हैस तयार होती.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म. मी आज स्वतः तयार केल्यात घरच्या दोन तीन रेड्या, अडीच वर्षात म्हैस तयार होती, सांभाळली चांगली, दूध पीत पाजलं त्याला तर.
हम्म. हम्म. बरं. दुसरी इतर म्हैस आणि पंढरपुरी म्हैस त्यामध्ये काय डिफरन्स?
हम्म. लय फरक. बाकीच्या म्हशीला कसं वाढायला टाइम लागतो आणि माजवऱ्याला ही म म्हशी दूध देत देत गाब बी जात्यात, म्हणजे सात महिन्यापर्यंत आपण ह्यांची धार काढू शकतो.
हम्म. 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 हम्म.
तीन महिने सोडले की पुन्हा म्हैस येते, म्हणजे भाकड काळ कमी शिंगाळू म्हशीचा.
हम्म. कम. हम्म. हम्म.
हम्म.
उत्पन्न चालू राहतं, सर्कल ते.
उत्पन्न चालू राहतो आणि त्याच्या जे वासरापासून फायदा मिळतो आपल्याला, एक एक वासरू बाबा तिथं पन्नास हजार साठ हजारला विकतं, त्यापासून बी काय नफा भेटतो.
हम्म. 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 हम्म.
पुन्हा त्याचं शेतीला शेण वगैरे उपयोगी येतं सगळं.
हम्म. हम्म.
म्हणजे
बरं. पंढरपुरी म्हशीच्या नादाविषयी तुम्ही काय सांगाल?
म्हणजे नाद म्हणजे कसा आहे माणसाला, म्हणजे पंढरपुरी म्हशीला नाद लागला माणसाला एकदा की ती माणूस शांत राहू शकत नाही.
हम्म. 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 हम्म.
की जुगाराचा नाद एक परिचा बरा म्हणतात, पण ही म्हशीचा नाद नसतो नाही माणसाला, सुटत नाही नाद.
हम्म. हे सुटत नाही नाद. हं, म्हणजे इथं पैसाही बघितला जातो का?
पैसाही बघितला जात नाही कुठलाही, नफा तोटा माणूस बघत नाही, फक्त जनावर माणूस बघतो.
हम्म. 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 म्हणजे जनावराविषयी जी प्रेम आहे.
हम्म. प्रेम आहे ती कायम राहतं मालकाचं.
हम्म. बरं बरं. आता ही जात हाय अशी आपल्या पुढच्या पिढींसाठी राहण्यासाठी लोकांनी काय केलं पाहिजे किंवा सरकारकडून काय पाहिजे?
हम्म. ही जात म्हणजे आता इकडे दुष्काळ आहे सध्या, भूम तालुक्यात सध्या पाऊस काळ कमी पडला आहे.
हम्म. हम्म.
मग सरकारने बी चारा छावण्या बघून हे द्यायला पाहिजे की चारा बाबा जनावराला छावण्या जागोजागू म्हणजे उभा केल्या पाहिजे, तर ही म्हणजे पुढं ही टिकन, नाहीतर ही जात पुन्हा
हम्म. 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 हो बघा. हम्म. हम्म. हम्म.
नष्ट होणार आहे.
नष्ट होणार पुन्हा.
आता तरुण पिढी ह्या मसराकडे वळत नाही, मोरा म्हशीकडे वळते, तर त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
आता काय आपापला नाद असतो, कुणाला कसं कुठली आवड आहे, कुणाला कुठली आवड आहे.
हम्म. हम्म हम्म.
कुणी धंद्याच्या विषयी बघतं, कुणी नादाच्या विषयी बघतं.
हम्म हम्म.
म्हणजे ज्याला असल नाद आहे तो शिंगाळून पंढरपुरीच करणार, जो धंद्याचा म्हशीचा दुधाचा हे करणार ते मुराकडे वळणार.
हम्म हम्म. आता हा जो नाद आहे पंढरपुरीचा, म्हणजे माझ्या मते तर जे लहानपणापासून जे लेकराला लागलेला आहे ती पुढे नेतोच ऑटोमॅटिकली.
हम्म नेणार की.
असं म्हणजे तुम्हाला जाणवतं तुमच्या मुलाविषयी वगैरे?
हो, ही काय आता ही आहेत की आमची मुलं.
आता ह्यांची मुलं आहेत, आपण इथं बोलवलेत. आता आपण म्हणतो की लहानपणापासूनच आपल्याला नाद असतो, तर तो नाद जो आहे ह्यांना ऑटोमॅटिकली आहे.
हे आता इकडे माग.
आता तुम्ही सांगा कसा नाद आहे?
हा शाळा सुटले की हे मुलं कोट्याकडे पळत येतात.
हम्म. हम्म.
ह्यांना प्रत्येकाला सायकल आहे.
हम्म.
हे आम्हाला न विचारता इकडे येतात गोट्यावर, की आम्ही आम्हाला माहिती मग आता घरी कोणी नसलं की ह्यांना आम्हाला माहिती की ही गोट्यावरच गेले तर मग हे रेड्यापाशी येणार, म्हशीला रेडकांना पाणी दाखवणार मनानेच, इथली साफसफाई म्हणा काय करणार, काय इकडलं तिकडं करणार.
हम्म. हम्म. गेले. हम्म. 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 हम्म.
असं म्हणजे ह्यांना बी नादच आहे लहानपणीपासून.
आता तुम्ही असं ह्यांना बळजबरीनं कधी पाठवले का इकडे?
नाही नाही कवाच नाही, ही मनानेच येतात ही म्हणजे.
हम्म. होय, तुम्ही कधी आलाय का इकडं बळजबरीनं ह्यांच्या ह्यांनी सांगितलं काय नाद म्हणजे काय, म्हशीचा नाद कसं काय लागतो तुम्हाला?
हम्म
बोला. तर मग एकंदरीत तुम्ही हे जे करताय व्यवसाय परवडतोय का?
परवडतोय ना
हम्म. त्यामध्ये तुम्ही आनंदी आहात का?
भरपूर.
हम्म.
समाधान एक माणसाला मिळतं की बाबा हाय वस्तू आपल्यापाशी.
हम्म. हम्म. हम्म.
आता हा रेडा माझा चार लाख रुपयाला मागितला तरी माझा दिला नाही, का तर आपल्यापाशी वस्तू आहे.
हम्म. हम्म.
आज हीच माझी वस्तू नसती तर कोण माझ्याकडे आला असता?
बरोबर.
कोणी येणार नाही माझ्याकडे.
हम्म. हम्म. म्हणजे एकंदरीत जे आपण करतो ते चांगलं केल्यामुळे आपल्याला त्याची किंमत समाजामध्ये ऑटोमॅटिकलीच येते.
किंमत हो ऑटो ऑटोमॅटिक येते.
म्हणजे त्यांच्याकडे जायची गरज नाही की हे माझा माल आहे बघ म्हणायची, ऑटोमॅटिकली त्यांना कळते की हे क्वालिटीचा माल आहे.
हो हो कळते. आणि आम्ही जसं जपतो म्हशीला तसं आमचा गडी पंधरा वर्षापासून आमच्यापाशी आहेत की ते आपल्या घरच्या म्हशीसारखं त्यांना संगोपन करतात व्यवस्थित, सांभाळणे, चराय नेणे, धुणे व्यवस्थित.
हम्म. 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 सांभाळ. बरं बरं. हम्म. हम्म. तर एकंदरीत हा व्यवसाय तुमचा आता पुढं काय वाढवणार आहेत का? हा येस.
हा वाढवणार आहे. आणि जरा हे मोठे झाले का आणि एक शंभर म्हशी करायचा माझा प्लॅन आहे वर पुढला
हम्म. प्लॅन. वेळेत वेळ काढून तुम्ही खूप छान मुलाखत दिली, तुमच्याकडून खूप काही शिकायला भेटलं. तर तुम्ही असाच व्यवसाय तुमचा पुढं नेत राहावा त्यासाठी तुम्हाला ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून शुभेच्छा.
वाढवणार.
तर धन्यवाद.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या, लगेच पाच लाख होत आहेत, थोड्या दिवसात होतील. आणि मित्रांनो, यांचा रेड्याचा स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, तुम्हाला लिंक भेटेल. तर धन्यवाद.